बँकांच्या सक्तीच्या वसुलीविरोधात बच्चू कडूंचे एसबीआयच्या मुख्य कार्यालयासमोर आंदोलन. बच्चू कडू यांचा बँकेला घेराव, मंत्रालय आणि बँक प्रशासन अलर्ट मोडवर. राज्यातील शेतकऱ्यांकडून सुरू असलेल्या बँकांच्या सक्तीच्या कर्जवसुलीविरोधात prahar संस्थापक तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू आक्रमक झाले आहेत. सक्तीने वसुली थांबवा अन्यथा बँक अधिकाऱ्यांना उलटे टांगू असा निर्वाणीचा इशारा आधीच दिल्यानंतरही कर्जवसुली सुरूच असल्यामुळं चार जुलै रोजी सकाळी दहा वाजता मंत्रालय नजीकच्या स्टेट बँकेच्या मुख्य कार्यालयासमोर बच्चू कडू यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन सुरू करण्यात आलं. या आंदोलनामुळे बँकेच्या अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून प्रशासनही अलर्ट मोडवर गेले आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बच्चू कडू पुन्हा एकदा रस्त्यावर उतरल्यामुळं या लढ्याला जनतेचा मोठा पाठिंबा मिळत आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा अधिक तीव्रतेने पुढे येत असून राज्य शासनावरही दबाव निर्माण होत आहे. बच्चू कडू यांच्या आक्रमक भूमिकेमुळे शेतकऱ्यांच्या समस्यांकडे पुन्हा एकदा लक्ष वेधले जात आहे. स्टेट बँक तथा अन्य राष्ट्रीयीकृत बँका जर धोरणात बदल करत नाहीत तर या आंदोलनाची व्याप्ती अधिक वाढवू असे संकेतही मिळत आहेत. या तीव्र आंदोलनामुळे बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये घबराट पसरली असून प्रशासनही सतर्क झाले आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पुन्हा एकदा बच्चू कडू आक्रमक पावित्र्यात आल्याने संपूर्ण यंत्रणेत खळबळ उडाली आहे. आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून मंत्रालय परिसरात चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे.